श्री क्षेत्र उज्जैन येथील डमरू पथकाच्या साथीने निघणार संभाजी आरमारचा शाही पालखी सोहळा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील संभाजी आरमारच्या वतीने पालखीतून शिवरायांची मिरवणूक काढण्यात येणार आहे. संभाजी आरमारने कायमच छत्रपती शिवरायांना साजेशा पद्धतीने शिवजयंती साजरी केली असून डॉल्बी डीजेऐवजी पारंपरिक वाद्यांचा वापर करण्यावर भर दिला आहे. हजारो माता भगिनींची भगवा फेटा परिधान करून उपस्थित, हातात भगवे झेंडे, डोक्यावर भगवी टोपी घातलेली हजारो कार्यकर्ते, मावळ्यांच्या पारंपरिक वेशभूषेत 200वर शिवभक्त आणि पालखीत शिवरायांची तेजस्वी मूर्ती अशा वैभवशाली थाटात निघणाऱ्या शिवरायांची शाही पालखी सोहळ्याची सोलापूरकरांना प्रतीक्षा असते. यंदाच्या वर्षी देखील त्याच दिमाखात हा पालखी सोहळा संपन्न होणार आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे श्री क्षेत्र उज्जैन येथील श्री महाकालेश्वर यांचे प्रिय असणारे डमरू पथक हे यावर्षीच्या पालखी सोहळ्यातून प्रमुख आकर्षण असणार आहे. सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, कुलगुरू डॉक्टर प्रकाश मानवर प्रमुख उपस्थितीत पालखी सोहळ्याचा शुभारंभ होणार आहे. शिवप्रेमी मावळे व माता भगिनींनी या शाही पालखी सोहळ्यास सहकुटुंब मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, पालखी सोहळा प्रमुख गुरुनाथ निंबाळे, सहप्रमुख कृष्णात काटे यांनी केले आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात, देशात, जगात मोठ्या थाटामाटात जल्लोषात साजरी होणार आहे. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये देखील जयंतीचा उत्साह शिगेला पोचलेला आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमांनी, उपक्रमांनी, मिरवणुकांनी जयंती सोहळा थाटामाटात साजरा होणार आहे. संभाजी आरमार देखील मागील 15 वर्षापासून पारंपरिक पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती सोहळा वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा करत असते. यावर्षी पालखी सोहळ्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा सोहळा आपण साजरा करणार आहोत. 19 फेब्रुवारी रोजी म्हणजे सोमवारी सकाळी 10 वाजता छत्रपती रंगभवन चौक येथील उद्यानातून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन पालखी सोहळ्याचा शुभारंभ होणार आहे. या शुभारंभ सोहळ्यासाठी सोलापूरचे जिल्हाधिकारी मान्य कुमार आशीर्वाद साहेब, त्यासोबतच सोलापूरचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब आणि त्यांच्यासोबतच प्रशासकीय पातळीवर विविध ठिकाणी काम करणारे अधिकारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहे. आणि विशेष म्हणजे या पालखी सोहळ्यामध्ये उज्जैन जे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये ओळखलं जातं आणि भगवान शंकराला प्रिय असलेलं डमरू हे वाद्य आहे, तर उज्जैन येथील महाकालाला प्रिय असलेलं डमरू पथक या पालखी सोहळ्याचं प्रमुख आकर्षण असणार आहे. या पालखी सोहळ्यामध्ये पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसोबत भगवद्गीता, त्यासोबतच तुकाराम गाथा, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला बुधभूषण हा ग्रंथ आणि भारतीय संविधानाची प्रत देखील ठेवली जाणार आहे. आणि या पालखी सोहळ्यामध्ये हजारोंच्या संख्येनं माता भगिनी पारंपरिक वेशभूषेमध्ये डोक्यावर भगवा फेटा परिधान करून सहभागी होणार आहेत. तसेच 200 शिवभक्त कार्यकर्ते मावळ्याच्या वेशामध्ये पालखीची सेवा बजावणार आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे संभाजी आरमारचे हजारो कार्यकर्ते, दिव्यांग बांधव, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे मान्यवर, सर्वसामान्य माणसं या पालखी सोहळ्यामध्ये छत्रपतींना मुजरा करण्यासाठी येणार आहेत. संभाजी आरमारचा एकमेव पालखी सोहळा असा आहे की या सोहळ्यामध्ये तुम्ही सहकुटुंब सहभागी होऊन छत्रपती शिवरायांना अभिवादन करू शकता आणि या पालखी सोहळ्याचा आनंद घेऊ शकता. संभाजी आरमारच्या वतीनं सोलापूरकर जनतेला, शिवप्रेमी जनतेला आमचं आवाहन आहे की 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती रंगभवन चौक या ठिकाणी शिवजयंतीचा हा अभूतपूर्व सोहळा अनुभवण्यासाठी आणि संभाजी महाराजांना, शिवाजी महाराजांना मुजरा करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.